नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजची तारीख 14 मे 2025. तर आज रोजी मित्रांनो आपलं सलग 2 ते 4 दिवसापासून पाऊस आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पडत आहे. तर अशा पावसाच्या परिस्थितीमध्ये जे आपले द्राक्ष बाग आहे, या द्राक्ष बागावर भुरी व करपा या रोगाचा भरपूर प्रमाणात प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या बागेमध्ये अमोनिकल नायट्रोजन हा वाढण्याची भरपूर प्रमाणात शक्यता आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण कोणकोणत्या योग्य त्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजे त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. आपण अशा परिस्थितीमध्ये कोणकोणत्या फवारण्या घेऊ शकतो त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. तर त्याच्यामध्ये आपण पहिली जी फवारणी घेणार आहोत ती 200 लिटर पाण्यासाठीचे जे प्रमाण त्याबद्दल मी माहिती सांगत आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पी बूस्टर 04847 आपल्याला हे 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये आपल्याला फायटीन HG हे आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये 500 ग्रॅम वापरायचं आहे व याच्यामध्येच आपल्याला स्कोर या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 100 मिली प्रमाणात वापर करायचा आहे. तर ही झाली पहिली फवारणी. त्यानंतर आपण दुसरी फवारणी करू शकतो. त्यामध्ये आपण कर्जेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. ते आपण 200 लिटर पाण्यासाठी आपण 600 ग्रॅमपर्यंत वापर करू शकतो. त्याच्यामध्ये आपण मायक्रोन्यूट्री जी फेरस 4247 अशा ग्रेडचा आपण वापर करू शकतो. या ग्रेडचा वापर आपण 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम आपण वापर करू शकतो. त्यामध्येच आपण कॉन्टॉफ या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. कॉन्टॉफ आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 200 मिली आपल्याला वापरायचे आहे. तर मित्रांनो, आपण अजून तिसरी पण फवारणी करू शकतो. या तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला वापरायचे आहे ताकद. आपण ताकद 200 लिटर पाण्यासाठी 300 ग्रॅम आपण वापरू शकतो. त्यानंतर आपण पी बूस्टर या ग्रेडचा आपण वापर 500 ग्रॅम आपण करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपण चौथी फवारणी जी आहे ती आपण PBC आपण 500 ग्रॅम आपण वापर करू शकतो. त्यामध्ये आपण सल्फर हे 200 ग्रॅम आपण वापर करू शकतो. याच्यामध्येच आपल्याला अँट्राकॉल 500 ग्रॅम या प्रमाणात आपण 200 लिटर पाण्यासाठी या उत्पादनांचा आपण वापर करू शकतो. त्यामध्येच आपल्याला शक्य असेल तर वापसा कंडिशनमध्ये आल्यावर आपण पी बुस्टर या ग्रेडचा आपण 5 किलो एकरी प्रमाणामध्ये आपण वापर करू शकतो. त्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून आपण मायक्रोन्युट्री फेरस याचा आपण 3 किलो वापर करणे फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली द्राक्ष पिकामध्ये फवारणीबद्दल थोडक्यात माहिती. तर आपण या उत्पादनांमधून आपण कोणत्या पण एका फवारणीचा वापर करू शकता. तर वातावरणाचे बदल त्यानुसार आपण फवारण्या ॲडजस्टमेंट करून तुम्ही यामधून फवारणी योग्य ती निवडू शकता व याचा स्प्रे घेऊ शकता. तर अशाच नवीन व्हिडिओबद्दल माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओसाठी धन्यवाद.